Welcome to all. पुन्हा संयुक्त गट ब गट क. ओके, आपलं या मार्क बूस्टर सिरीजमध्ये म्हणजे ऍक्च्युली सगळेजण वाचतात पण मार्क फक्त काहींचेच का वाढतात या त्याला काय म्हणतात की सिरीजमध्ये आपलं हे कदाचित दुसरं लेक्चर असेल हे. आणि यामध्ये आज आपण बघणार आहोत मेरा गाव मेरा धरोहर ही योजना. म्हणजे याचा प्रमुख उद्देश काय, एका बाजूनं मार्क कसे दहाच्या वर जाईल. मी मागच्या सत्रामध्ये काय बोललो होतो, एक पासून पाच पर्यंत मार्क आणायला काही तेवढं काही चॅलेंज नाही आहे. पाच पासून दहा पर्यंत संदर्भ पुस्तक वाचले तरी होऊन जाते, पण दहाच्या वर खरे रिझल्ट तिथं आहे. म्हणजे चाळीसच्या आतमधली जी जनता आहे त्यांना दहाच्या वर मार्क मिळाला गेले इकॉनॉमिक्समध्ये तेव्हा तुम्हाला चांगला थ्रस्ट मिळू शकतो. आता बघा, ही योजना अभ्यासायच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा बघा, राज्यातील पंचेचाळीस हजार गावांमध्ये मेरा गाव मेरा धरोहर उपक्रम किती हजार, पंचेचाळीस हजार. आकडे कुठून येतात तर इथून येतात. आता बघा, इथं आयोगानं प्रश्न विचारला, हा कंबाईनचाच प्रश्न आहे दोन हजार तेवीसचा. संघटना से समृद्धी हे कुठल्या मंत्रालयाद्वारे, म्हणजे इथं मंत्रालय विचारलं. दुसरा प्रश्न, प्रधानमंत्री आवास योजना ओके नागरी म्हणजे शहरी, त्याचा परफॉर्मन्स विचारला की किती, त्याला काय म्हणतात की या तारखेपर्यंत किती घरे मंजुरी करण्यात आली, म्हणजे परफॉर्मन्स विचारला. त्यानंतर एका बाजूने योजनेचे नावं दिली आणि त्या दुसऱ्या बाजूनं त्याचे उद्दिष्ट दिली. म्हणजे याचा अर्थ काय, निष्कर्ष काय निघून राहिला की निष्कर्ष हा निघून राहिला की या सगळ्या बाबींमध्ये की नंबर एक, आपल्याला योजनेची सुरुवात पण करायची आहे, योजनेचे उद्दिष्ट पण करायचे आहे, योजने कुठल्या मंत्रालयामार्फत चालते ते पण करायचं आहे, आणि नंबर चार, आकडेवारी शब्द वापरू की त्याला परफॉर्मन्स शब्द वापरू हे तुम्ही बघा, म्हणजे किती अचिव्हमेंट आहे ते सुद्धा करायचं आहे. हाच फरक आहे बाकी पोरांमध्ये, म्हणजे जे एका एक एक पोरगा चार चार पोस्ट घेतो त्यामध्ये आणि बाकी जे चाळीसच्या आतमध्ये आहे त्यांच्यामध्ये. आपण बस इथपर्यंत उरकून टाकतो, प्रश्न या खालच्या दोनवर आल्यानंतर प्रॉब्लेम क्रिएट होतो. आणि पुन्हा मी सांगतो तुम्हाला की एलिमिनेशन किंवा ट्रिक्स किंवा बाकी गोष्टी या तेव्हाच लागतात जेव्हा मिनिमम तुम्हाला त्या टॉपिकची माहिती असेल. पण चुकून मागच्या या एक दोन वर्षामध्ये असं वातावरण तयार झालं की माहीत जरी नसेल बाबा तरी अँसर निघते. या प्रलोभनाला बळी पडून बऱ्याच पोरांचे स्कोर हे तीसच्या आतमध्ये अटॅक आल्याचे किंवा अटकल्याचे हे लक्षात आले, कदाचित त्यातले तुम्ही पण एक असू शकता, बरोबर. आता बघा, एक प्रश्न देतो, मला एक उत्तर द्या. समजा आयोगानं प्रश्न विचारला या पीवायक्यूच्या धर्तीवर, मेरा गाव मेरा धरोहर ही योजना पुढीलपैकी कुठल्या संस्थेमार्फत म्हणजे कुठल्या मंत्रालयामार्फत राबवल्या जाते? साहजिक याचं उत्तर आहे सांस्कृतिक मंत्रालयामार्फत राबवल्या जाते. ओके, हे पहिलं उत्तर. यात बघा इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे या योजनेमध्ये, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे आणि ज्याच्यावरच आयोग बरोबर प्रश्न विचारेल, तो प्रश्न विचारेल मेरा गाव मेरा धरोहर योजनेविषयी योग्य विधाने ओळखा. दोन हजार तेवीस मध्ये योजनेची सुरुवात करण्यात आली, आन्सर बरोबर आहे. आणि सेकंड पर्याय काय देईल, या योजनेअंतर्गत जे नोडल संस्था आहे ना, म्हणजे मंत्रालय जरी सांस्कृतिक असेल तर याला अंमलबजावणी करणारी संस्था इंदिरा गांधी, इंदिरा गांधी त्याला काय म्हणतात, दोन मिनिटं, बरोबर, Indira Gandhi National Centre for the Arts, okay, ही याची अंमलबजावणी करणारी संस्था आहे. आयोग इथं प्रश्न विचारेल. मग आपण काय करू, आपलं सुपीक डोक्यामधनं आपण लॉजिक लावू की दोन हजार तेवीस ची सुरुवात आहे आणि इंदिरा गांधी नावाच्या गांधी मॅडम यांच्या नावानं हे सेंटर आहे, त्यामुळे बा ही संस्था असणारच नाही असं आपण डोकं लावू. जे डोकं म्हणजे परीक्षेनंतर चार पाच महिन्यानंतर लावून कसे आपण लावतो ना त्या पद्धतीनं, पण नंतर कळेल हीच योजना याची नोडल आहे. दोन हजार पंचवीस मध्ये प्रश्नांचं स्वरूप बदललं हे लक्षात ठेवा, आणि नसेल तर पुन्हा एक वेळा जाऊन बघा की आपण का नापास झालो पंचवीस मध्ये. तर त्याचं कारण एक होतं की चारही पर्याय हे विचार करून आयोगानं दिलेले होते, त्यामुळे याची प्रमुख अंमलबजावणी करणारी संस्था Indira Gandhi National Centre of the Arts आहे. सांस्कृतिक मंत्रालयामार्फत ही राबवल्या जाते. आणि उद्देश काय याचं, प्रत्येक गावातील जे सांस्कृतिक एखादी वारसा स्थळ असेल ना तर तो डिजिटलाइज करणे, तो अपलोड करणे आणि पूर्ण भारतभर ते कळू देणे की बघा आमचं हे सांस्कृतिक विरासत आमच्या इथं आहे म्हणून. लोककला, परंपरा, इतिहास, सण, वास्तुकला यांचे डिजिटल काय करणे, दस्तावेजीकरण करणे हा याचा प्रमुख काय उद्देश आहे. ग्रामीण सांस्कृतिक ओळख काय जतन करणे, लक्षात ठेवायचं, ग्रामीण सांस्कृतिक ओळख. एक वेळा प्रश्न आला होता की शहरी संदर्भातला म्हणजे योजना होती ग्रामीणची, पर्यायामध्ये शहरी होतं आणि सांस्कृतिक आणि पर्यटन ग्रामविकासाला काय देणे, चालना. आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाचं सहा पॉईंट पाच लाख एवढं टार्गेट ठेवलेलं आहे आणि त्यापैकी सहा पॉईंट तीन लाखांचं दस्तावेजीकरण पूर्ण झालेलं आहे. आठवते, हे आकडे का बरं करायचे, हे आकडे याच्यामुळे करायचे, हे यामुळे करायचे, समजली इथपर्यंत. या प्रकारे जर तुम्ही परिपूर्ण तयारी करत असाल या प्रकारे तर शंभर टक्के त्याला काय म्हणतात की तुमचा स्कोर बूस्ट होणार म्हणजे होणार इकॉनॉमिक्समध्ये. समजलं? उद्देश एकच होता, how to score boost and how to म्हणजे योजनांची पण काय करून देणे, ओळख तुम्हाला करून देणे, बरोबर. जर इकॉनॉमिक्समध्ये काही प्रॉब्लेम जात असेल तुम्हाला इकोपॉलिटीमध्ये, ही आपली कंबो बॅच आहे, इकोपॉलिटी स्वतंत्र पण बॅच आहे आपल्याकडे. इथं A B H I okay five zero हा कोड वापरा, पन्नास टक्के तुम्हाला डिस्काउंट मिळेल. यामध्ये सगळं पूर्व आणि मुख्यचा अभ्यासक्रम जो एकच आहे, त्यानंतर नोट्स, पी वाय क्यू आणि एफ वाय क्यू सगळं तुम्हाला याच्यामध्ये होऊन जाईल. तीस पैकी आतापर्यंत सव्वीस प्लस मार्क मुलांना आल्याचे आपले इथं निदर्शनास येते. ठीक आहे, इथपर्यंत. आणि पूर्ण या सगळ्या बॅचचा एक वेळा बघून घ्या. मेन उद्देश काय आहे की डिमांड काय आयोगाची, बरोबर नाही का, ती ओळखा. टेस्ट सिरीजची डिमांड ओळखू नका बरं का, प्रॉब्लेम क्रिएट होईल. आणि यानुसार हे जाण, त्यासाठीच आपण ही लेक्चर सिरीज सुरू केली. आणि असे काही व्यक्ती की ज्यांनी क्लास केली इकॉनॉमिकचे किंवा बरेच कडक त्याला काय म्हणतात की इंटिग्रेटेड बॅच चालते कंबाईनच्या, पण त्यामध्ये सगळे सब्जेक्ट चांगले नसतात आणि त्यामध्ये नेमका इको पॉलिटिक्स वीक राहतो, त्यांच्यासाठी ही बॅच आहे. आणि ज्यांना असं वाटतं की इकॉनॉमीमध्ये थोडे अजून आहे त्यांना ही इकॉनॉमी प्रो बॅच पण आपण लवकरच सुरू करणार आहोत. इकॉनॉमी प्रो बॅचचा अर्थ काय होतो? व्हॅल्यू ॲडिशन बरं का, यात बेसिक नाही आहे. व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे हे या प्रकारे, हे आताची योजना झालं, आकडे हे ते कसं विचारतात, काय विचारतात, मी याच्यावर घेतो एक लेक्चर. ही बॅच काय तर कारण याला रोज शंभर दोनशे कॉल आहे ऑफिसमध्ये या बॅचला, पण ज्यांचं मार्क हे दहाच्या आतमध्ये लटकतात त्यांनी कंबो बॅचचा आधार घ्यावा. चला, यो समजली योजना ही काय तर? ओके, व्यवस्थितपणे या अप्रोचनं अभ्यास करा, लवकर पास व्हा, कारण जास्त वेळ अभ्यास करण्यात काही अर्थ नाही आहे ते. ठीक आहे, चलो.